यात्रा जी पाहतोय ती यात्रा एक वेगळीच आहे. म्हणजे आपण यात्रेला येतो, दर्शन घेतो आणि जातो आणि गर्दी पाहतो. पण या गर्दीच्या मागे किंवा या समोर जी दिसणारी यात्रा आहे याच्या मागच्या साईडला देखील अशा पद्धतीचे मान असतात किंवा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात की ज्या. नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर कुमार पुन्हा एकदा माझ्या Ghatibheti चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. बऱ्याच दिवसानंतरनं व्हिडिओ करतोय. गडहिंग्लजची काळभैरी यात्रा आपली सध्या आहे आणि त्याविषयीचंच हा व्हिडिओ आहे, त्यामुळं नक्की पहा. एक वेगळा आणि नवीन माहिती असलेला व्हिडिओ असणार आहे. तर चला आता व्हिडिओ पाहूयात. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गडहिंग्लजपासून जी पालखी kalbhayri मंदिराकडे जी जाते त्याचा पालखी मार्ग आपण पाहिला होता, ज्यामध्ये पालखी कुठून कशी आणि कोणत्या गावातून येते हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि ते तुम्ही परत तिथं जाऊन बघू शकता. आता पालखी ज्या वेळेला मंदिराजवळ येते, वरती kalbhayri डोंगरावर येते, त्यानंतरनं जे काही विधी चालतात ते आता आपण इथनं पुढं पाहणार आहोत. आणि आता पालखी इथं मंदिरासमोर आलेली आहे. आणि आता काय होतं, ज्यावेळेला पालखी मंदिराजवळ येते त्यावेळेला अशीच आणखी एक पालखी जी मुरगुडवरून गडहिंग्लजच्या kalbhayri डोंगरावर येते, अशा एकूण दोन पालख्या ह्या तुम्ही पाहू शकता आता. तर ह्या दोन पालख्या आणि जे काही आपण सासनकाठ्या म्हणतो हे प्रदक्षिणा असते, प्रदक्षिणा घालतात. त्यानंतरनं साधारण रात्री 12च्या दरम्यान शासकीय पूजा असते, अभिषेक असतो. तर तुम्ही पाहू शकताय की किती मोठ्या पद्धतीनं गर्दी असते रात्री देखील आणि भरपूर लोक यावेळेला दर्शनासाठी देखील येतात. तर आता आपण ह्या दोन पालख्या ज्या आहेत त्या पाहू शकतोय आणि आता प्रदक्षिणा चालू आहेत. तर त्याचबरोबर पाठीमागच्या बाजूला सासनकाठ्या वगैरे आहेत. तर अशा पद्धतीनं हा जो काही विधी आहे तो आता चालतोय. आणि त्यानंतरनं मग साधारण मला वाटते रात्री 12ला शासकीय पूजा व अभिषेक होतो, तो देखील आपण पाहतोय.
आपले मौल्यवान वस्तू आपण स्वतः सांभाळा. त्याचबरोबर लहान मुलं आपल्या बरोबर आलेले आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही थोडंसं काळजी घ्या. स्वतःचे मौल्यवान वस्तू, पैसे, दागिने. गर्दी गोंधळ न करता सर्व भाविकांना विनंती आहे, या ठिकाणी पालखी प्रदक्षिणा होत आहे. पालखी प्रदक्षिणा आहे.
तर अशा पद्धतीनं शासकीय पूजा वगैरे होते आणि मग त्यानंतरनं जे काही अलंकार वगैरे असतात त्याची पूजा वगैरे होते आणि पहाटे 5च्या दरम्यान यात्रेची महाआरती व दीपमाळ प्रज्वलित होते. तर मित्रांनो, तुम्हाला या विधी गोष्ट सांगायला आवडेल, ज्यामध्ये आपल्याला सुतार, कुंभार, भाट, पाटील, खोत, गोसावी, बुवा या सगळ्यांचे यामध्ये मानपान असतात. जे आपण दीपमाळ प्रज्वलन म्हणतोय त्यामध्ये, आणि महाआरती असते. आणि असं म्हटलं जातं की खऱ्या अर्थानं यात्रा जी सुरुवात होते किंवा यात्रेला जी खरी सुरुवात होते म्हणजे दीपमाळ प्रज्वलित केल्यानंतरच खऱ्या अर्थानं देवाचं दर्शन होतं, म्हणजे असं सांगितलं जातं. तर आपण आता पाहताय की सगळ्या विधी चालू आहेत. जे कोणी मानकरी आहेत त्यांचे मानपान असतात, त्या पद्धतीनं इथं हे जे काही विधी आहेत ते चाललेले आहेत. आणि जे गडहिंग्लजचे सुतार कुटुंबीय आहे त्यांच्या मार्फत या दीपमाळा ज्या आहेत प्रज्वलित केलं जातं. तर ते इतक्या उंचीवर आहे, आपण तिथं जाणारच आहोत आणि कशा पद्धतीनं ते रात्री म्हणजे पहाटेला दीपमाळ प्रज्वलित होते ते देखील आता पाहणार आहोत.
तेल जास्त होत नाही, कापूस नाही सगळं जमा करून नंतर घालायचं वरती गेल्यावर.
तेल आता उगाच नावाला जरा जरा ठेंब टेंबर तेल आता घालायचं नाही, नाही तर सगळं वर जाणाऱ्या माणसाला त्रास होतो.
कापूस वतायचं नंतर राहिलेला.
जा, एवढं नाही, एवढं नाही, एवढं नको, एवढं नको, जरा जरा टाकायचं, एवढं नाही.
जरा जरा उगाच जरा जरा इथे घालूच नका, वर गेला घाला, कोण एकटे घालायचं तेल उरलेले.
तर आपण जाऊयात तिकडं आणि दीपमाळ कशी प्रज्वलित होते, काय काय असतात विधी हे देखील पाहूयात. चला तर मित्रांनो, हे सगळे मानकरी वगैरे आहेत ज्यांच्याकडे या गोष्टीचे मान वगैरे असतात. तर आपण जाऊयात. तर पूर्ण संपूर्ण उंच डोंगराच्या अगदी कड्यावर ते दीपमाळ आहे आणि तिथं म्हणजे खाली जरी उभारलं तरी म्हणजे मंदिर त्या दीपमाळेच्या खाली उभारल्यावर तरी डोळं फिरवतात आणि ती दीपमाळ अक्षरशः एवढ्या उंचीवर आहे तर तिथं जाऊन ही दीपमाळ लावली जाते. तर तुम्ही पाहू शकता आपण आता पुढं वर जातोय आणि या बाजूला एक साईडला पूर्ण निसरडी वाट आहे आणि त्याच्यावरून हे जे मानकरी आहेत ते जात असतात. तर तुम्ही पाहू शकताय म्हणजे बऱ्याच सगळ्या म्हणजे स्तरातून इथं लोक आहेत, मानकरी आहेत, तर ती सर्वजण या विधीसाठी लागतात. तर आपण पुढं जाऊयात. तर पाहू शकता आता आपण किती उंचीवर आलोय आणि या उंचीवर आल्यानंतर समोर आपल्याला दोन दीपमाळा दिसत आहेत. अशा बऱ्याचशा दीपमाळा आहेत मंदिराच्या भोवत्यानं. तर ह्या सर्वात उंच आणि मोठ्या ज्या दीपमाळा आहेत त्या वरती आहेत दोन आणि खाली छोट्या छोट्या दीपमाळा आहेत. तर त्या नंतरनं म्हणजे नंतरनं प्रज्वलित केल्या जातात. आधी वरती आपण जातोय आणि वरत्या आता इथून उंची बघा किती आहे. तर यावेळेस वर जाऊन आणखी वर गेल्यावर जर त्या दीपमाळेवर गेलं तर किती उंची असू शकते हे तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं इथलं म्हणजे यात्रेचं जे काही स्वरूप आहे ते पाहू शकताय. म्हणजे आपण यात्रा जी पाहतोय ती यात्रा एक वेगळीच आहे. म्हणजे आपण यात्रेला येतो, दर्शन घेतो आणि जातो आणि गर्दी पाहतो. पण या गर्दीच्या मागे किंवा या समोर जी दिसणारी यात्रा आहे याच्या मागच्या साईडला देखील अशा पद्धतीचे मान असतात किंवा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात की ज्या म्हणजे अशा पाठीमागे चालू असतात की यात्रेचे जे खरे मानकरी मानपान असतात ते या गोष्टीमध्ये असतात आणि खरी यात्रा इथं असते. तर तुम्ही आता पाहू शकताय की दीपमाळ वगैरे आता प्रज्वलित करण्याचं काम चाललंय. तर हे दीपमाळ ज्यावेळेला प्रज्वलित होते त्यावेळेला खऱ्या अर्थानं यात्रा सुरू झाली असं सांगितलं जातं. तर देवाचं दर्शन देखील माळ ही प्रज्वलित झाल्यानंतरनं, आरती झाल्यानंतरनंच खरं दर्शन होतं असं म्हटलं जातं. तर तुम्ही मित्रांनो कधी कधी दर्शन घेताय नक्की लिहा आणि याविषयी तुम्हाला काही वेगळी माहिती असेल तर ती देखील कमेंटमध्ये लिहा. आणि आता तुम्ही पाहू शकताय आता हे जी दीपमाळ लावण्यासाठी वरती जावं लागतं. तर आपण आता ते सगळं इथं पाहणार आहोत की कशा पद्धतीनं दीपमाळ प्रज्वलित होते. मित्रांनो व्हिडिओ थोडा मोठा होतो कारण या ज्या विधी आहेत त्या समजून तुम्ही घेतल्या पाहिजेत आणि मुख्य करून कसं काय काय या गोष्टी असतात ह्या तुम्हाला समजल्या पाहिजेत, दिसल्या पाहिजेत. त्यामुळं मी शक्यतो व्हिडिओ म्हणजे तेवढेच कटकट करून लावलेले नाहीत, तर जसं काही पूर्ण ज्या गोष्टी आहेत आपल्याला समजतील, पाहता येतील या उद्देशानं हे व्हिडिओ मोठे असतात यूट्यूबचे. आणि तसेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण इंस्टाग्रामला देखील आपलं पेज आहे, त्याच्यावर तुम्ही शॉर्टमध्ये व्हिडिओ पाहू शकताय. म्हणजे हीच गोष्ट आपण शॉर्टमध्ये सांगितलेलं असते, पण त्याच्यात इतक्या स्पष्ट नसतात गोष्टी, पण इथं तुम्हाला दिसतात, पाहता येतं. त्यामुळं इथला जो काही अनुभव आहे तो वेगळा असतो आणि त्या शॉर्ट व्हिडिओमधला अनुभव वेगळा असतो. तर आपण आता पाहू शकताय आरती वगैरे इथं चालू आहे आणि याच्यानंतरनं दीपमाळ प्रज्वलित केली जाते आणि त्यानंतर काय काय होतं ते देखील आपण आता पुढे पुढे पाहूया.
तर तुम्ही आता पाहू शकताय, दीपमाळ प्रज्वलित करण्यासाठी जी काही अग्नी आहे ती वर घेऊन जात आहेत. तर काय होतं की ही जी आग आहे ती पूर्ण वरपर्यंत घेऊन जायची असते आणि तिथं ती दीपमाळ प्रज्वलित करून परत ती खाली आणतात. तर म्हणजे खूप कठीण काम आहे आणि हे तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने आहे. बाजूलाच आपल्याला चंद्र दिसतोय, ह्यात दीपमाळ ही आणि एक बाजूला एक दीपमाळ आहे. ह्या दोन दीपमाळ आता प्रज्वलित होतात.
काळभैरीच्या नावाने,
करून.
तर मित्रांनो, आता वरच्या दीपमाळा प्रज्वलित झालेल्या आहेत आणि आता खाली ज्या असणाऱ्या दीपमाळा आहेत त्या आता प्रज्वलित केल्या जातात. आणि हे सगळे जे काही मानकरी आहेत ते तुम्ही पाहू शकताय. तर त्यांच्या हस्ते ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. सुतार कुटुंबीय आहे ते दीपमाळा प्रज्वलित करतात. त्याचबरोबर बाकीची मगाशी जी नावं मी घेतलेली आहेत ते बरेचसे म्हणजे कुटुंबीय आहेत ज्यांच्याकडे इथले मानपान असतात, तर त्या पद्धतीनंच ते त्या गोष्टी पुढं केलेल्या असतात आणि केल्या जातात. तर आपण असं हे पुढं पुढं ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे दीपमाळ प्रज्वलन केलं जातं आहे. तर आता आपण पुढं पुढं जाऊयात आणि पुढं यानंतरनं मुख्य आरती असते, जी आरती आपण थोड्या वेळानं पाहणार आहोत काळभैरीची.
होय होय, ते जरा कमी होते का वयाच्या मानाने व्हायचं की तसं. टेस्टिंग झाले का?
पूजा चालू आहे, पूजा चालू आहे, पूजा चालू आहे.
अवघड आहे.
चांगलं ठेवते अरे.
एवढा उशीर लागतो ठाऊक आणायला बी.
तुझा हात सोडायला पाहिजे का नको?
तर आता सगळ्या दीपमाळ ज्या आहेत त्या प्रज्वलित झालेल्या आहेत आणि आता यानंतरनं खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होते. इथं आता श्री काळभैरींची आरती होते, जी मुख्य आरती असते आणि यानंतरनं खऱ्या अर्थानं काळभैरी यात्रेला सुरुवात होते आणि दर्शन घेण्यासाठी सुरुवात होते. तर आता मित्रांनो आपण इथं थांबतोय. येणाऱ्या पुढच्या भागामध्ये इथून पुढचे विधी काय काय चालतात त्या आपण डिटेल्स बघणारच आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी अजून पाहायच्या आहेत याविषयी नक्की कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.
हा वरू हा जाणे.